नमस्कार मित्रांनो, मी रामकृष्ण शेनेकर आज आपलं trading in short या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत करतो आहोत. एक दोन स्टॉक जे आज आपल्याला सापडलेले आहेत किंवा आपण स्विंग ट्रेडिंगसाठी भविष्यात घेऊ इच्छितो. सर्वसाधारण हे स्टॉक जे मी घेतो ते one hash to three, one hash to four कमीत कमी असा रिस्क रिवॉर्ड असावा या दृष्टीने घेत असतो. मी जे स्टॉक तुम्हाला सुचवत असतो हे जे हे मी फक्त एक अभ्यासाच्या दृष्टीनं तुम्हाला हे स्टॉक सांगत असतो. वैयक्तिक मी माझ्या पोर्टफोलिओमध्ये हे स्टॉक ट्रेडिंगच्या दृष्टीने घेत असतो. आणखी तुम्हाला सुद्धा याची माहिती व्हावी या दृष्टीने मी ह्याच्या पाठीमागं काय ॲनालिसिस केलेलं आहे याची मी तुम्हाला एक माहिती देत असतो. माझी अशी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमचे जे कोण फायनान्शियल ॲडवायझर आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करूनच मी जे सांग स्टॉक तुम्हाला ॲनालिसिस सांगत आहे त्याची माहिती घ्यावी, तसेच त्याच्यावरती तुम्ही स्वतः अभ्यास करावा. आणखी जर तुमची इच्छा असेल तर या स्टॉकचा तुम्हाला फायदा करून घ्यावा. आज आपल्याला स्विंग ट्रेडिंगसाठी जे स्टॉक रडारवरती आलेले आहेत त्यांची मी तुम्हाला आज माहिती करून देत आहे. तर यापैकी पहिला स्टॉक आहे, त्याचं नाव आहे पेन इंडस्ट्री. पेन इंडस्ट्री म्हणजे पेन्नार इंडस्ट्रीज असं त्याचं लॉंग फॉर्म आहे. हा जो स्टॉक आहे हा सुद्धा एक चांगला राउंडिंग बॉटम breakout देऊन वरती जाताना दिसून येत आहे. अशा वेळेला आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेताना आजचा जो क्लोज आहे एकशे एकोणसत्तरचा तेथे एंट्री घेतली अपेक्षित आहे. जे आपल्यापैकी जे ट्रेडर डिफेन्सिव्ह किंवा कन्झर्वेटिव्ह आहेत त्यांनी पूर्ण कॅन्डल हा स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे. तर मी थोडं ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग करत असल्यामुळे या कॅन्डलच्या हाफचा म्हणजे चौदापैकी सात टक्केचा स्टॉप लॉस मी लावतोय. म्हणजे आपली एंट्री एकशे एकोणसत्तरला होते तर आपला स्टॉप लॉस एकशे छप्पनला होतोय. आपलं टार्गेट मात्र या राउंडिंग बॉटमचा जो बेस आहे आपलं टार्गेट हो असणार आहे. म्हणजे सर्वसाधारण आपण अपसाईडला पंचेचाळीस टक्केचं टार्गेट घेऊ शकतो. आपण इथं पाहू शकता की सर्वसाधारण आपल्याला वन हॅश टू थ्री असा रिस्क रिवॉर्ड रेशो मिळत आहे. वन हॅश टू थ्री शक्यतो मी swing trading करत असताना वन हॅश टू थ्री कमीत कमी रिस्क रिवॉर्ड रेशो साध्य होत असेल तरच मी swing trading करत असतो, नाहीतर स्विंग ट्रेडिंगसाठी मी स्टॉक घेत नाही आहे. कारण की म्हणजे स्ट्रॅटेजी प्रॉफिटेबल होण्यासाठी ते खूप गोष्टी गरजेच्या आहेत. त्याचबरोबर कदाचित आपण थोडंसं ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग करत असल्यामुळे एक ते दोन स्टॉप स्टॉप लॉस आपले हिट पण होतील, परंतु आपल्याला चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो साध्य करत असल्यामुळे आपण अगदी तीस ते चाळीस टक्के जरी आपली सक्सेस रेशो असेल तरीसुद्धा आपण चांगले पैसे मिळवू शकतो. या दृष्टीने मी हा ट्रेड घेणार आहे. पेन इन पेन्नार इंडस्ट्रीज हा जो स्टॉक आहे हा स्टॉक मी माझ्या वॉचलिस्टला लावलेला आहे, आणखी पोर्टफोलिओमध्ये घेण्यासाठी आज मी ऑर्डर आफ्टर मार्केट ऑर्डर मी टाकत आहे. एल टी फूड्स हा स्टॉक मी स्विंग ट्रेडिंगसाठी पोर्टफोलिओमध्ये आज समाविष्ट करत आहे. आफ्टर मार्केट ऑर्डर मी आज या स्टॉकसाठी टाकणार आहे. तर यासंबंधी आपण ॲनालिसिस पाहूयात. हा स्टॉक आहे सध्या आज दोनशे चव्वेचाळीस रुपयाला क्लोज झालेला आहे. या स्टॉकविषयी मी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की याने तीन कॅन्डल बनवून एक मोठी ग्रीन कॅन्डल बनवलेली आहे, breakout कॅन्डल दिलेली आहे. अशा वेळी थोडीशी क्वांटिटी कमी करून जरी ट्रेड केलं तरी चाल चालू शकतं. आज जो याने कॅन्डल बनवली आहे सुमारे अकरा टक्केची कॅन्डल बनवलेली दिसून येते. आणखी याने एक चांगला पॅटर्न बनवलेला आपल्याला दिसून येतोय. अशा वेळेला आपण इथं पाहू शकतो की हा एक चांगला कप झालेला आहे, आणखी इथेच एक चांगला हँडल झालेला दिसून येतो. एकूणच काय की कप आणखी हँडल, Cup and handle पॅटर्नचा ह्याने breakout दिलेला आहे. अशा वेळेला जे कन्झर्वेटिव्ह ट्रेडर्स आहेत ते सर्वसाधारण पूर्ण कॅन्डलचा स्टॉपलॉस लावू शकतात, म्हणजे ते दोनशे एकोणीसचा स्टॉपलॉस लावू शकतात. मी हा ट्रेड घेताना कॅन्डलचा हाफ हा स्टॉपलॉस घेत आहे, म्हणजे माझी एंट्री दोनशे चव्वेचाळीसला होणार आहे. तर माझा स्टॉपलॉस दहा टक्केच्या हाफ म्हणजे पाच ते सव्वा पाच टक्के मी स्टॉपलॉस घेणार आहे. आपला जो टार्गेट असणार आहे ह्या कपचा जो बॉटम आहे तिथून वरतीपर्यंत म्हणजे सुमारे आपलं टार्गेट वरती पाहिल्यास एकोणतीस टक्क्यांपर्यंत टार्गेट जात आहे. आपला risk reward ratio one is to four point eleven म्हणजे वन is to फोरपर्यंत आपला रिस्क रिवॉर्ड रेशो आपण साध्य करू शकतो. तर एल टी फूड्स लिमिटेड हा स्टॉक मी आज माझ्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करतोय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्ट्रॅटेजीज अशी ठेवतोय की आपल्याला कमीत कमी one is to three risk reward ratio देणारे स्टॉक आपण ॲड करतो, जेणेकरून आपली स्ट्रॅटेजी अगदी तीस टक्केपर्यंत जरी सक्सेस रेशो असेल तरीसुद्धा आपण प्रॉफिटमध्येच राहू शकू, आपण लॉसमध्ये जाऊ नये यासाठी मी थोडीशी रिस्क घेतोय. कारण की रेग्युलर किंवा थेरी थेरीच्या दृष्टीने विचार केला तर पूर्ण कॅन्डल हा स्टॉपलॉस लावला श जाऊ लावला जातो, परंतु मी मात्र अर्धी कॅन्डल हा स्टॉपलॉस लावतोय, जेणेकरून की आपल्याला चांगले रिस्क रिवॉर्ड रेशो मिळतील. कदाचित या यामुळे एखादा ट्रेड स्टॉपलॉससुद्धा हिट करतो, परंतु आपण ज्या वेळेला असे दहा वीस तीस ट्रेड घेऊ त्यावेळेला आपल्याला असं निदर्शनास येतं की या चांगल्या रिस्क रिवॉर्ड रेशोमुळे आपण चांगली म्हणजे प्रॉफिटेबलसुद्धा होऊ शकतो. आता आपण झेन्सार टेक या स्टॉकविषयी डिस्कशन करूयात, त्याचा ॲनालिसिस समजून घेऊयात. कन्सोलिडेट होऊन एक ट्राय ट्रायंगल पॅटर्न बनवलेला आहे, आणखी एक ट्रायंगल पॅटर्न breakout दिलेला आहे.
कालची जी breakout कॅन्डल होती तिचा क्लोज म्हणजे सहाशे सदुसष्ट पॉईंट पंच्याहत्तरला आपण एंट्री घेणं गरजेचं आहे. तर ही जी कॅन्डल आहे breakout कॅन्डल, कन्झर्वेटिव्ह ट्रेडर पूर्ण कॅन्डलचा स्टॉपलॉस लावू शकतात, म्हणजे सात सात टक्केचा स्टॉपलॉस लावू शकतात. मी थोडंसं ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग करतोय, त्यामुळे मी साडे सात पॉईंट नव्वदच्या ऐवजी मी सुमारे चार टक्केचा स्टॉपलॉस लावतोय. आणखी माझी जी एंट्री आहे ती सहाशे सदुसष्टला म्हणजे कालच्या क्लोजला माझी एंट्री होणार आहे. आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आपण या हा जो पॅटर्न बनलेला आहे या पॅटर्नचा जो लो आहे किंवा ही पॅटर्नचं पूर्ण जे स्ट्रक्चर बनलेलं आहे या स्ट्रक्चरचा पाया म्हणजे आपलं आपण टार्गेट ठेवणं अपेक्षित आहे. असं आपण पाहिल्यास आपल्याला या स्टॉकमुळे सर्वसाधारण वीस टक्केचं टार्गेट आपण वरती ठेवू शकतो. आपला इथं स्टॉप लॉस लागतोय सर्वसाधारण चार टक्केचा, तर टार्गेट आपलं वीस टक्केचं म्हणजे आपल्याला सर्वसाधारण वन हॅज टू फाईव्ह म्हणजे एकास पाच रुपये मिळणं अपेक्षित आहे. आपले जर स्टॉप लॉस हिट झाला तर आपल्या खिशातून एक रुपये जाणार आहे, तर आपल्याला टार्गेट मात्र वन हॅज टू फाईव्हचं म्हणजे पाच रुपयाचं टार्गेट मिळणं अपेक्षित आहे. जर ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर तुम्ही पूर्ण कॅन्डल म्हणजे पूर्ण सात टक्केचा स्टॉप लॉस, सात साडेसात टक्केचा स्टॉप लॉस लावलात तर one is to two point five किंवा थ्रीचं टार्गेट तुम्हाला मिळू शकतं. परंतु मी थोडंसं ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग करतोय. आणखी मार्केटची कंडिशन पाहता बुलिश झालेली दिसून येते, त्यामुळे आपण अर्धा स्टॉप लॉस ला म्हणजे मी अर्धा स्टॉप लॉस लावण्याचा विचार करत आहे. तर मी आज पोर्टफोलिओमध्ये झेन्सारटेक या स्टॉकला ॲड करत आहे.